नर्सिंगमधील 80-20 विरोधात जालना शहरात विद्यार्थ्यांचा मोर्चा. परिचारिका भरती प्रक्रियेत मुलींना 80% व मुलांना 20% ही अट लादल्याच्या विरोधात मेल नर्सेस बचाव समितीतर्फे अंबड चौफुली चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर नर्सिंग विद्यार्थी सहभागी झाले होते. मोर्चानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालय DMER ने कुणाचीही मागणी नसताना मुलींना 80% आणि मुलांना केवळ 20% जागा ठेवून संविधान विरोधात लिंगभेदावर आधारित निर्णय घेतला. नर्सिंगची भरती ही गुणवत्तेवर झाली पाहिजे. 80-20 हा निर्णय संविधान विरोधी लिंगभेदावर आधारित आहे. हा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्यभर संतापाची लाट पसरलेली आहे. याविरोधात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात 12 दिवस उपोषण करण्यात आले होते. त्यानंतर नांदेड, परभणी, जालना, बीड, वाशिम अशा सर्व शहरात आंदोलन करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 18 रोजी जालना शहरात हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. लोकशाही मार्गाने काढलेल्या या मोर्चात विद्यार्थी विद्यार्थिनीही सहभागी झाल्या होत्या. मोर्चानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाचे प्रमुख राज्यभर विविध महाविद्यालय व रुग्णालयात आहेत. यामध्ये परिचारिका पदवी महाविद्यालय व त्याला जोडून रुग्णालय आहे. या सर्व रुग्णालयात परिचारिकांची मोठी गरज भासत असते. यात 80-20 अर्थात 80% महिला आणि 20% पुरुष घेण्याचा निर्णय घेतलाय. गुणवत्तेनुसार उमेदवार घेण्याऐवजी असा लिंगभेदावर आधारित निर्णय शासनानं घेतलाय, जो संविधानाच्या विरोधात आहे. या निर्णयाला मेल नर्सेस बचाव समितीचा विरोध आहे. गेल्या 3 महिन्यापासून आंदोलन करण्यात येत आहे. प्रत्येक मंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. मागील आठवड्यात मुख्यमंत्री संभाजीनगर दौऱ्यावर आले असता हा विषय मला माहीत आहे, मी तातडीनं निर्णय घेतो असं आश्वासन त्यांनी समितीला दिले होते. प्रत्यक्षात मात्र अजूनही निर्णय झाला नाही. त्यामुळे जिल्ह्यात मोर्चे काढले जात आहेत. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं करतो हा दिलेला शब्द पाळावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय. अरे कोण म्हणतो देणार नाही, शिक्षण आमच्या हक्काचं.
मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद, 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 पवार मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद.